कायदेशीर इनव्हाइस डिस्काउंटिंग प्लॅटफॉर्म चालवण्याच्या नावाखाली गुंतवणूकदारांना उच्च परतावा देण्याचे आमिष दाखवून हैदराबाद येथील कंपनीने पुण्यात 36 जणांना तब्बल 8 कोटी 54 लाख रुपयांना गंडा घातल्याचं समोर आलं. गुंतवणूक करणाऱ्यांमध्ये डॉक्टर, IT अभियंता, व्यावसायिकांचा समावेश आहे. याबाबत मार्केट यार्ड येथील एका डॉक्टरांनी मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी फाल्कन ग्रुप आणि कॅपिटल प्रोटेक्शन फोर्स या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक अनिता कुमारी, संदीप कुमार तसेच कंपनीच्या अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र ठेवीदारांचे वित्तीय संरक्षक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 2022 पासून आतापर्यंत घडलाय. या गुंतवणूकदारांमध्ये प्रामुख्याने कल्याणीनगर, रहाटणी, पिंपळे निलख, पिंपळे सौदागर, वाघोली, मांजरी, हडपसर, पाषाण, टिंगरेनगर परिसरातील उच्च शिक्षित नागरिकांचा समावेश आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी डॉक्टर असून त्यांना फाल्कन ग्रुप आणि कॅपिटल प्रोटेक्शन फोर्स या कंपनीनी माहिती नातेवाईकांकडून माहिती मिळाली. ही कंपनी मोठ्या कंपनीच्या व्हेंडर्सना इन्व्हाइस डिस्काउंटिंगसाठी पैशांची गरज असलेल्यांना पैसे पुरवते. त्यासाठी इच्छुक लोकांकडून गुंतवणुकीसाठी पैसे घेऊन त्या रकमेवर परतावा देते. कंपनीच्या मासिक 11 ते 22 टक्क्यापर्यंत गुंतवणुकीच्या योजना आहेत. त्यांनी कंपनीच्या संकेतस्थळावर कंपनीची माहिती पाहिल्यानंतर त्यांनी फाल्कन ग्रुपमध्ये 11 लाखांची गुंतवणूक केली. सुरुवातीला काही दिवस फिर्यादी यांना कंपनीने सांगितल्याप्रमाणे परतावा दिला. त्यानंतर त्यांना परतावा मिळणे बंद झाले. त्यानंतर त्यांना 3 महिन्यात तुमची रक्कम परत करण्यात येईल असे सांगण्यात आले. त्यानंतरही त्यांना पैसे परत न मिळाल्याने ते हैदराबाद येथील कंपनीच्या कार्यालयात गेले. ते कार्यालय बंद होते. कंपनीच्या मुख्य अधिकाऱ्यांविरुद्ध हैदराबाद येथील सायबराबाद आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल झाला असल्याचे समजले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार अर्ज केला होता. फिर्यादी आणि आणखी 35 जणांची 8 कोटी 54 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय.